मित्रांनो, क्रिकेटचा महादेव सचिन तेंडुलकरने त्याच्या चोवीस वर्षांच्या करिअरमध्ये जगातला एकही रेकॉर्ड मोडायचा बाकी ठेवला नसेल, पण एक रेकॉर्ड असा आहे जो सचिनलाच काय तर जगातल्या इतर कुठल्याही प्लेअरला मोडता आलेला नाहीये. बरं, हा रेकॉर्ड केला सुद्धा एका भारतीय प्लेअरनेच आहे. हा प्लेअर the wall म्हणून नावाजला गेला. जेव्हा हा प्लेअर भारताचा कोच झाला तेव्हा त्याने तब्बल अकरा वर्षांनी भारतीय संघाला I C C trophy जिंकून दिली. एव्हाना तुम्ही त्याला ओळखलं असेलच, तो म्हणजे rahul dravid. Rahul द्रविडच्या नावावर एक खूप मोठा विक्रम आहे, तो म्हणजे इंटरनॅशनल टेस्ट क्रिकेटमध्ये सर्वाधिक बॉल्स खेळण्याचा. द्रविडने त्याच्या सोळा वर्षांच्या करिअरमध्ये टेस्ट क्रिकेटमध्ये एकूण एकतीस हजार दोनशे अठ्ठावन्न बॉल्स खेळले आहेत, ज्यात बावन्न पॉईंट सहा तीनच्या स्ट्राईक रेटने त्याने तेरा हजार दोनशे पासष्ट रन्स केले आहेत, ज्यात छत्तीस शतक आणि त्रेसष्ट अर्धशतकांचा समावेश आहे. आंतरराष्ट्रीय कसोटी सामन्यांमध्ये आजवर एवढे बॉल्स कोणत्याही फलंदाजाने फेस केलेले नाही आहेत. टेस्ट क्रिकेटमध्ये सर्वाधिक बॉल्स फेस केलेल्या खेळाडूंची यादी जर आपण पाहिली तर त्यात अव्वल स्थानावर आहे rahul dravid, तर दुसऱ्या नंबरला आहे सचिन तेंडुलकर, ज्याने चोवीस वर्षांच्या करिअरमध्ये एकोणतीस हजार चारशे सदतीस चेंडूंचा सामना केला. राहुलपेक्षा आठ वर्ष जास्त क्रिकेट खेळणाऱ्या सचिनला सुद्धा हा रेकॉर्ड तोडणं सोडा, बरोबरी करायला सुद्धा जमलं नाहीये. या यादीत पुढे नजर टाकली तर जॅक कॅलिस अठ्ठावीस हजार नऊशे तीन बॉल्स, शिवनारायण चंद्रपॉल सत्तावीस हजार तीनशे पंचावन्न बॉल्स आणि ॲलन बॉर्डर सत्तावीस हजार बॉल्स यांचा नंबर येतो. राहुल द्रविडची सर्वात मोठी कला म्हणजे विकेटची किंमत करणं. जेव्हा गरज भासायची तेव्हा तो दिवसभर खेळायचा. कधी कधी दडपण असेल तर त्याची डिफेन्स एकट्याने सामना वाचवायची. ॲडिलेड असो, रावलपिंडी असो किंवा इंग्लंडमधल्या टफ स्विंगिंग कंडिशन्स असोत, द्रविडने सगळीकडे स्वतःला सिद्ध केलं. पिच कशी असली तरी द्रविडची भूमिका ठाम असायची की मी माझी विकेट सोडणार नाही. तो अभेद्यपणे दीर्घकाळ पिचवर उभा असायचा. कधी कधी पन्नास पन्नास बॉल सुद्धा रन्स न काढता खेळायचा. साथीदार बदलत राहायचे, दुसऱ्या टोकाने संपूर्ण संघ आउट व्हायचा, पण हा गडी जसाच्या तसा उभा असायचा आणि म्हणूनच त्याला the wall असं म्हटलं गेलं. आता मुद्दा हा आहे की राहुल द्रविडचा हा रेकॉर्ड आज कोणी मोडू शकेल का? तर याचं उत्तर आहे नाही. याचं कारण म्हणजे मॉडर्न क्रिकेटमध्ये प्लेयर्स फार वर्ष टिकत नाहीत. T twenty leagues, workload, injuries यामुळे करिअर लांबत नाही. दुसरं म्हणजे अटॅकिंग बॅटिंग वाढली आहे. बॅट्समन पेशन्सपेक्षा स्ट्राईक रेटकडे जास्त बघतात, त्यामुळे क्रीजवर तासनतास उभं राहून खेळणं हार्डली आजकाल दिसून येतं. आणि तिसरं म्हणजे टॉप टेनच्या यादीवर जर आपण नजर टाकली तर एक प्लेअर वगळता उर्वरित सगळेजण आता रिटायर झाले आहेत. या यादीतला जो रूट हा एकमेव प्लेअर सध्या ॲक्टिव्ह आहे आणि त्याने आजवर टेस्ट क्रिकेटमध्ये एकूण तेवीस हजार तीनशे एकोणसाठ बॉल्स खेळले आहेत. रूट सध्या पस्तीस वर्षांचा आहे आणि आपण पकडून चालू की रूट अजून पाच वर्ष तरी खेळेल, तरी त्याला हा रेकॉर्ड मोडण्यासाठी अजून सात हजार नऊशे बॉल्स खेळावे लागणार आहेत. पुढच्या पाच वर्षात रूट एवढे बॉल खेळेल का हा प्रश्नच आहे. म्हणूनच राहुल द्रविडचा सर्वाधिक बॉल्स फेस करण्याचा हा रेकॉर्ड फक्त एक आकडा नसून तो भारतीय क्रिकेटची एक ओळख आहे, एक माइंडसेट आहे आणि एक फिलॉसॉफी सुद्धा की कधी कधी मोठी लढाई आक्रमकतेने नाही तर संयमाने जिंकली जाते. आणि म्हणूनच राहुल द्रविडने निर्माण केलेली ही वॉल आजही अभेद्य आहे. तुम्हाला काय वाटतं, राहुल द्रविडचा हा रेकॉर्ड भविष्यात एखादा क्रिकेटपटू मोडू शकेल का? आणि मोडलाच तर तो कोणता प्लेअर असेल? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.